मित्रांनो, समोरच बघू शकता, एक चांगली अशी गाडी, मैत्रीपूर्ण गाडी झाली. जलवा जलवा पळाला आणि तिकडे पळाला कशेलेकरांचा किस्मत. चांगली गाडी पळाली. नमस्कार.
नमस्कार.
कसं काय होतं आजचं नियोजन वगैरे?
आजचं अचानक नियोजन झालं.
दादा.
आलो नाही तर येऊन फोन लावले आणि जोड जोडावला जलवा.
नक्कीच चांगली एक गाडी पळाली जलवा जलवाची. कसं काय आजचं नियोजन घडून आलं होतं?
नियोजन इथं आमचं काही ठरलं नव्हतं तसं. मग आता गाड बंद आहे म्हणलं, जरा प्रॅक्टिस करायला जावा या इथं.
दादा, नक्कीच घाटातले बैला बिनजोडला सध्या म्हणजे जास्त पळत नसतात, पण तरी पण तुम्ही एक बार ट्राय करून बघितला, चांगली एक गाडी पळाली.
छकडीला पळते ती छकडीची आणलेली.
दादा, आपला जलवाबद्दल काय बोलू शकता?
याला दोन्ही जलवाचा नाद नाही करायचा, तिथं सेकंड टाकी द्या सगळ्यांना आणते.
दादा, आपला जलवा कोणत्या साईडने पळतो गाड्यावर?
दोन्ही दोन्ही साईडने पळते.
दोन्ही दोन्ही साईडने पळतात. कसं काय असणार यांचं नियोजन घाटावर आणि इकडे आता बिनजोड सध्या?
आता आम्ही 61 पाटीला जाणार आहे इथून.
नक्कीच चांगले गाडी पळाली. आपले मालक नितेश दादा काय बोलू शकता त्यांच्याबद्दल?
काय आता ही गाडी आम्हाला बरेच दिवस झाले पळवायची चालू होतं. आमच्या बऱ्याच मुलांचं हे होतं का हे दोन्ही जलवा एकत्र आले पाहिजे, त्यामुळं आज नियोजन झालं. आणि समोरची गाडी प्रभाकर दादा देसले यांची गाडी आपली घरचीच गाडी होती, मैत्रीपूर्ण शर्यत झाली.
दादा, नक्कीच आपला जलवाची खरेदी वगैरे कुठली होती?
संभाजीनगर.
तरी पण खरेदी किती, साधारण किती किमतीची खरेदी आहे आपली?
त्या जलवाची 13 लाख रुपये, या जलवाची 11.5 लाख.
नक्कीच दादा, आणि याचं घरी नियोजन वगैरे कसं असतं?
हे चार बैली घाटात पळतात आणि दोघं पण 1.5 सेकंद ठेवून बाऱ्या टाकतात.
दादा, आपला असा कोणता घाट गाजवला का त्या दिवशी तुम्ही खूप आनंदी झालते असा?
पिंपरखेडचा घाट.
कसं काय होतं त्या दिवशीचं नियोजन आणि पैरा वगैरे कोण होता?
बाहेर आपली घरचीच बैल होती.
जलवा जलवा होता?
जलवा जलवा नव्हता, त्या जलवाची पेरा वेगळा होता, ह्या जलवाचा वेगळा होता. दोघे सेकंद तोडून सेकंद तोड काय.
दादा, त्या दिवशी बक्षीस वगैरे काय होतं म्हणजे असं घाटामध्ये?
टू व्हीलरचे मानकरी.
टू व्हीलरचे मानकरी. साधारण आपल्या जलवाने बक्षीस वगैरे आणि किती रक्कम साधारण जिंकली असेल?
सलग 7 घाट सेकंद तोडून कार्यक्रम आहे. पहिल्या 5 मध्ये दोन्ही जलवा आहे.
दादा, आपल्या मित्रपरिवाराबद्दल काय बोलू शकता तुम्ही?
आमचा मित्र परिवार म्हणजे मित्र नसून आमचा एक घरचा परिवार आहे.
दादा, नक्कीच आपल्या जलवाची शरीरयष्टी बघितली ना, चांगला असा शरीरयष्टी आहे. खुराक वगैरे काय आपल्या बैलाला?
खुराक आपला जो असतो तो साधा खुराक आपला, डाळी वगैरे.
दादा, आजचं ना घरातून निघताना असं काही विचार केला का चांगले गाडी म्हणजे बिनजोडचे खेळायचे?
नाही, आम्हाला ही गाडी पळवायची होती.
नक्कीच, धन्यवाद.
मी ज्यावेळेस गाडी जमवली त्यावेळेस मला प्रभाकर दादांचा किस्मत हे माहीत नव्हतं, नंतर माहीत झालं.
दादा, नक्कीच धन्यवाद तुमचा अनमोल वेळ मला दिल्याबद्दल. नक्कीच असं चांगलं असं गुलाल घाट पण गाजवत राहा, बिनजोडला पण या पुढच्या वर्षी मुंबईला चांगलं असं नियोजन करा. धन्यवाद.